नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण घातांकाचे नियम पाहिले होते आणि त्या नियमावर आधारितच काही एक्झाम्पल्स असतात मुलांना की किंमत काढा असे काही प्रश्न असतात किंवा सोपे रूप द्या यावर आधारित काही क्वेश्चन्स असतात. त्यामुळे आपण हा व्हिडिओ आज घेतलेला आहे. बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आता मुलांना प्रश्न असतात की किंमत काढा. प्रश्न काय असतो? किंमत काढा असा प्रश्न असतो बघा, आणि त्यावर आधारित काही क्वेश्चन्स असतात. आता दोनचा दहावा घात, दोनचा दहावा घात असा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा काय करायचं असतं बघा, या दोनचा दहा वेळा गुणाकार करायचा असतो. दोनचा दहावा घात जेव्हा प्रश्न असतो मग कितवा पण घात असू दे, त्या संख्ये एवढा गुणाकार करायचा असतो. दोन ही संख्या आपण दहा वेळा लिहायची गुणाकारामध्ये. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, किती वेळा झाली बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. बघा, म्हणजेच आपण दोनचा दहा वेळा गुणाकार लिहायचा आहे आणि जेव्हा आपण या दोनचा दहा वेळा गुणाकार करतो तेव्हा त्याचं उत्तर एक हजार चोवीस येतं मित्रांनो. तेव्हा याचं उत्तर एक हजार चोवीस येणार आहे. बघा, तुम्ही गुणाकार करून बघू शकता. जेव्हा याचा दहा वेळा हा गुणाकार तुम्ही करून बघणार तेव्हा उत्तर एक हजार चोवीस एवढं येणार आहे. तर आता इथं बघा, पाचचा तिसरा घात सांगितलेला आहे आपल्याला, पाचचा तिसरा घात. आता तुम्हाला यावरूनच समजत असेल. बघा, आता इथं पाच गुणिले पाच गुणिले पाच म्हणजेच पाचचा घन असतो, म्हणजेच पाचचा तीन वेळा गुणाकार करायचा असतो. बघा त्याचं उत्तर कसं येणार, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस, म्हणजे जेव्हा तीनदा गुणाकार करायचा तेव्हा त्याचं उत्तर एकशे पंचवीस येणार आहे. हे झालं पाचचं. आता इथं ऋण सात आहे बघा, ऋण सातचा चौथा घात दिलेला आहे. तर ही संख्या आपल्याला आहे अशी मांडायची चार वेळा. चौथा घात आहे बघा, ऋण सात गुणिले ऋण सात गुणिले ऋण सात गुणिले ऋण सात. बघा, म्हणजे ही संख्या आपण चार वेळा मांडलेली आहे. आणि बघा आता याचं उत्तर कसं येणार आहे, ऋण ऋण धन होतं, इकडं पण ऋण ऋण धन होतं. काय होतं, ऋण ऋण नेहमी धन होतं, इकडं पण ऋण ऋण धन होणार आहे आणि दोन्ही पण धन धन काय होतं, नेहमी धनच होतं. म्हणजे याचं उत्तर कसं येणार आहे, धन येणार आहे. याचं उत्तर ऋण येणार नाही. तर बघा, तुम्ही जेव्हा याचा गुणाकार करणार साती साती एकोणपन्नास, इकडं पण सात साती एकोणपन्नास जेव्हा तुम्ही करणार त्या एकोणपन्नास गुणिले एकोणपन्नास करा, त्याचं उत्तर चोवीसशे एक एवढं येणार आहे. त्याचं उत्तर चोवीसशे एक एवढं येणार आहे. इथं आपल्याला चिन्ह कोणतंही द्यायचं नाहीये कारण इथं प्लस मध्ये उत्तर आहे आलेलं आहे आपलं.
आता आपण ही तीन एक्झाम्पल घेतली. आता जर अपूर्णांक संख्या असेल तर कसं काढायचं ते पण आपण बघूया. बघा, जेव्हा संख्या अपूर्णांकात असते चार छेद पाच चा घन काढायचा आहे आपल्याला. तर बघा आता जेव्हा अशी संख्या असते तेव्हा अंशाला पण तीनदा लिहायचंय आपल्याला आणि छेदाला पण तीन वेळा लिहायचं आहे. म्हणजे ही संख्या तीनदा आपल्याला लिहावी लागेल गुणाकारामध्ये. बघा, चार छेद पाच गुणिले चार छेद पाच गुणिले चार छेद पाच अशी ही संख्या आपण लिहिलेली आहे. या ठिकाणी कोणतीही संख्या असू दे, त्या संख्येचा कितीही वेळा घात असू दे, ती संख्या आपल्याला अशीच लिहावी लागते. आता अंशाचा गुणाकार करायचा अंशाशी, छेदाचा गुणाकार करायचा छेदाशी. बघा, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट झाले, ते इथं लिहू चौसष्ट आपण. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, म्हणजे हे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, तुम्ही अशा प्रकारे अशी एक्झाम्पल हे करू शकता मित्रांनो, लिहू शकता. बघा, आता सोपे रूप द्या असा क्वेश्चन असतो तेव्हा काय करायचं बघा. बघा, जे घातांकाचे नियम आहेत मित्रांनो, घातांकाचे नियम जर तुम्हाला माहित नसतील तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघून घ्या. जर तुम्हाला ते नियम माहिती असतील तर एक्झाम्पल तुम्हाला पटकन येणार आहेत. बघा, आता आपण हे म्हणजे बघितलेलं आहे की गुणाकार असतो आणि पाया सेम असतो तेव्हा घातांकाच्या नियमामध्ये काय करायचं असतं. आता इथं सातचा चौथा घात आहे गुणिले सातचा वर्ग दिलेला आहे. इथं पाया समान आहे आणि गुणाकाराची क्रिया आहे तेव्हा घातांकाची आपल्याला बेरीज करायची आहे, हे आपण नियमात बघितलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आपण उदाहरण सोडवायची असतात. आता पाया सेम आहे त्यामुळे पाया आपण एकदाच घ्यायचा आणि या घातांची आपल्याला बेरीज करायची असते. चार अधिक दोन याचं उत्तर सात येणार आहे, सात आहे तसं येणार. या दोन्हींची बेरीज करा, चार आणि दोन सहा होणार, सातचा सहावा घात असे याचं उत्तर येणार आहे. आता इथं बघा, ऋण अकराचा पाचवा घात गुणिले ऋण अकराचा वर्ग दिलेला आहे आपल्याला. इथं पण बघा संख्या म्हणजे सेम आहे, जो जी संख्या दिलेली आहे ती सेम आहे दिलेली, पाया सेम आहे, घात वेगवेगळे आहेत, क्रिया गुणाकाराची आहे. त्यावेळी जो पाया दिलेला आहे ऋण अकरा तो आहे असा लिहा. या दोन्हींची फक्त आपल्याला बेरीज करायची आहे, पाच अधिक दोन याचं उत्तर येणार आहे म्हणजेच ऋण अकरा, पाच अधिक दोन किती होणार, सात होणार, म्हणजे ऋण अकराचा सातवा घात असे याचं उत्तर येणार आहे. जेव्हा अपूर्णांक संख्या असते बघा, दोन संख्या दिली असतात आणि जेव्हा त्याचा घातांक वेगवेगळे असतात, त्याचे घात वेगवेगळे असतात. इथं पण तोच नियम आहे आपल्याला, सहा छेद सात लिहा आहे तसं आणि यांची करा बेरीज, तीन अधिक पाच किती होणार, सहा छेद सात, तीन अधिक पाच होणार आठ, म्हणजे सहा छेद सातचा आठवा घात असे याचं उत्तर येणार आहे. सोपे रूप द्याला. आता आपण यातली आणखीन काही एक्झाम्पल बघूया. बघा, आता सोपे रूप द्यामध्ये मगाशी आपण गुणाकाराचे एक्झाम्पल बघितली होती, आता यामध्ये आपण भागाकाराचे एक्झाम्पल घेतलेले आहेत. बघा, ए चा सहावा घात भागिले ए चा चौथा घात.
बघा, जेव्हा भागाकार असतो तेव्हा आपल्याला घातांची नेहमी वजाबाकी करायची असते. जेव्हा पाया समान असतो आणि भागाकाराची क्रिया असते तेव्हा आपल्याला घातांची नेहमी वजाबाकी करायची असते, असं आपण नियमामध्ये शिकलेलो आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, ए बरोबर काय करायचंय, सहाचा आणि चारचा, सहा आणि चार यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे, सहा वजा चार. तर बघा याचं उत्तर काय येणार आहे, सहातून जेव्हा आपण चार घालवतो तेव्हा याचं उत्तर येणार आहे दोन, म्हणजेच ए चा वर्ग असे याचं उत्तर येणार आहे. बघा आता आता खाली पण तसंच करायचं सेम. इथे एम चा पाचवा घात आहे भागिले एम चा आठवा घात आहे. इथं पण आपल्याला पाया जो आहे समान आहे, पाया आहे तो लिहायचा एकदाच, आणि या दोन्हींची करायची असते वजाबाकी, पाच वजा आठ करायचं असतं आणि पाच मधून आठ जात नाही, मग आपण आठ मधून पाच घालवू शकतो. याचं उत्तर तीन येणार आहे. पण ते कसं येणार आहे, याला चिन्ह आपल्याला मोठ्या संख्येचं द्यावं लागेल, कारण वजा आठ आहे त्यामुळे इथं मायनस तीन याचं असं उत्तर येणार आहे. बघा, जेव्हा लहान संख्येतून आपण मोठी संख्या वजा करतो तेव्हा त्या मोठ्या संख्येचं जे चिन्ह असतं ते चिन्ह त्या उत्तराला आपल्याला द्यावं लागतं. म्हणजेच बघा याचं उत्तर इथं आपण एम लिहायचं आणि ऋण तीन असे याचं उत्तर येणार आहे. बघा बघा आता तिसरं एक्झाम्पल, पी चा तिसरा घात भागिले पी चा तेरावा घात. आता जसं आपण वर केलं तसं खाली पण आपल्याला करावं लागेल. जो पाया आहे तो लिहून घ्या आहे तसा, तीन मायनस तेरा करा. आता तीन मधून तेरा जाईल का, तर जात नाही. तेरातून तीन घालवा, उत्तर आपलं दहा येणार आहे, म्हणजेच पी चा दहावा घात येणार आहे आणि मोठ्या संख्येचं जे चिन्ह आहे वजाचं ते इथं वजा चिन्ह येणार आहे, म्हणजेच पी चा ऋण दहावा घात असं याचं उत्तर येणार आहे. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल बघू. बघा आता एक्स चा दहावा घात भागिले एक्स चा दहावा घात. आता इथं काय करायचं आपल्याला, एक्स एक्स लिहायचं, दहा मधून दहा मायनस करा, दहा वजा दहा, याचं उत्तर शून्य येणार आहे, म्हणजेच एक्स चा शून्यावा घात असे याचं उत्तर येणार आहे. पण आपण नियमामध्ये शिकलेलो आहे की जेव्हा कोणत्याही पायाचा शून्यावा घात असतो तेव्हा त्याचं उत्तर नेहमी एक येत असतं. मग आता याचा घात शून्य आलेला आहे त्यामुळे याचं उत्तर एक येणार आहे, म्हणजेच अ एक्सचा पहिला घात असं याचं उत्तर येणार आहे. किंवा इथं तुम्ही फक्त असं एक लिहिलं तरी काही हरकत नाही. इथं आपण एक्सचा शून्यावा घात असं लिहिलेलं आहेच, इथं तुम्ही बरोबर चिन्ह करून फक्त एक लिहू शकता. फक्त लक्षात ठेवायचं, कोणत्याही पायाचा जेव्हा शून्यावा घात असतो तेव्हा त्याचं उत्तर नेहमी एक येतं. बघा आता आपण नियमाप्रमाणे जे म्हणजे एक्झाम्पल आपण थोडीशी यामध्ये बघितलेली आहे. बघा, पण तुम्हाला जर घातांकाचे नियम येत नसतील तर पहिल्यांदा नियम काय आहे ते बघा, आणि जर नियम समजले तर तुम्हाला एक्झाम्पल पटकन येणार आहेत. तर बघा आता आपण अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये थोडीशी उदाहरणे घेतलेली आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन याची काही एक्झाम्पल घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. तर बघा, अशा प्रकारे आपण पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.